नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत करडखिचडा. आपण एके दिवशी करडीची खीर मी तुम्हाला दाखवली होती मागटले दोन तीन दिवसाखाली, तर ती आपण तांदळापासून बनवली होती. आज ना आपण ज्वारी आणि गव्हापासून करडखिचडा बनवितात. हे ना गावाकडील एक जुना आणि पारंपरिक पदार्थ आहे. माझ्या माहेरी ना माझी आजी करायची हा पदार्थ, मी तिचंच शिकलेली आहे आणि हा खूप पौष्टिक पण आहे शरीराला आणि टेस्टी पण आहे. तर मग मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं करडी कशी असते काय, तरी पण माझा मागील व्हिडिओ ज्यांनी पाहिला नसेल त्यांच्यासाठी मी सांगते. तर ना अशा प्रकारे करडी असतात, ह्या ना एक तेलबिया असतात. ह्या आमच्याकडे ना म्हणजे आम्ही मराठवाड्यात येतो, आमच्याकडील साईडला ह्याचं प्रत्येक वर्षी पीक घेतलं जातं. याच्यापासून घाण्यावर हे गाळून आणून ह्याचं तेल तयार करतात, ह्याचं तेल खाण्यासाठी वापरतात. ह्याचं तेल ना खूप महाग असतं आणि शरीराला पौष्टिक पण असतं. पण आज आपण ह्याचं तेल नाही बनवणार, तर आपण ह्याचं दूध बनवणार आहोत. याच्या दुधापासून आज आपण करडखिचडा बनवणार आहेत. तर त्यासाठी ना तुम्ही पाहू शकता याचा कलर पांढरा शुभ्र आहे, परंतु आता ना मी त्या करडीना पाण्यात भिजत घातल्या होत्या, एक तीन चार तास झालं पाण्यात भिजू घातल्या. पाण्यात भिजू घातल्यामुळे त्याचा कलर ना असा काळसर झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ना मी हे ना पाणी ह्याचं काढून टाकणार, आणखीन एकदा स्वच्छ पाण्याने धुणार, का तर ह्याचा वास येतो नंतर, म्हणून हे स्वच्छ पाण्याने धुणार आणि हे ना मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून फिरविणार आणि ते चाळणीनं चाळून घेणार, ते त्याचं दूध तयार करणार. तर मग त्या दुधापासून आपण करडखिचडा करणार. तर आता ना हे ह्याचं दूध कसं काढायचं ते तुम्हाला समजलं असेल, मी आणखीन करताना दाखवते. दुसरं साहित्य करड खिचड्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे आणि अर्धी वाटी गहू घेतलेली आहे आणि ह्याच वाटीने एक वाटी मी करडी पण घेतलेली आहे. तर त्याचं तुम्हाला प्रमाण कळावं म्हणून एकच साईजच्या वाटीने एक वाटी करडी, एक वाटी ज्वारी आणि अर्धी वाटी गहू घेतलेला आहे. आणि ह्याला गूळ घालणार आहोत, तर ते गुळाचं प्रमाण पण आपण एक वाटीच घेणार आहात, ते मी नंतर तुम्हाला करताना दाखवते. तर आता सुरुवातीला आपण काय करणार आहात, तर आता हे गहू आणि ही ज्वारी मी ह्या पाणी असलेल्या पातेल्यात टाकते आणि हे ना स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेते. आणि हे स्वच्छ धुतलं ना की नंतर ह्याला मिक्सरमधनं सडून घेते. सडणं म्हणजे काय, तर ह्या ज्वारीचं वरचं साल असतं का ते काढणं. पहिलं ना माझी आजी त्या बायकांना उकळत सडायच्या, पण आता ना आपण मिक्सरवर करू. आता ह्या मिक्सरवर काय करायचं, हे दोन तीन पाण्याने धुतलं ना, ह्याचं पाणी निथळायचं, मिक्सरवर टाकायचं आणि असं चालू बंद चालू बंद बटन करून असं थोडंसं फिरवायचं आपण त्याला मिक्सरवर. तर मी आता हे धुवून घेते आणि मिक्सरवर फिरू फिरवल्यास तुम्हाला दाखवते ते कसं झालं आहे ते. तर मी आपली गहू आणि ज्वारी धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्या मिक्सरच्या भांड्यात असं थोडं थोडं टाकते आणि हे असंच टोपण लावून ह्याला फिरवून घेते आणि नंतर सुपात घेऊन ते पाकडते. तर मैत्रिणी आपली ज्वारी आणि गहू होते ना ते मिक्सरवर मी हे करून घेतले, दोन पाण्याने धुतले आणि तशीच कोरडेच मिक्सरवर फिरवून घेतली आपली चालू बंद चालू बंद बटन एक करून एक ते तीस सेकंद. तर तुम्ही पाहू शकता मी आता ताटात असं सुकायला घातलं आहे. आणि आता जरा सुकलं ना हे मी सुपावाटी पाकडणार. नंतर पाकडायचं कशामुळं का तर त्याचं सगळं साल निघावं. तुम्ही पाहू शकता माझ्या हाताला असं चिटकले हे हे ना ज्वारीचं आणि गव्हाचं साल आहे ना हे निघावं. मग सुकलं का नाही जरा सुपाने पाकडलं की हे पुडी निघतं. आणि त्याने काय होतं आपली ज्वारी आणि गहू आहेत ना हे मऊ शिजतात, त्याचं साल काढलं की ह्याला सडणं असं म्हणतात. आणि तुम्ही पाहू शकता असं कुठंतरी त्याचं असं फक्त साल निघाले आणि एका दुसरी ज्वारीचे तुकडे झालेत. अशा प्रकारे ही सडायचं. आता मी ह्याला सुकायला ठेवते आणि हे पाकडते, पाकडल्यास तुम्हाला दाखवते. आणि तोपर्यंत आपण करडीची भिजत घातली होती ना त्या करडीतलं पाणी टाकून देते, ते आणखीन एकदा स्वच्छ पाण्याने धुते आणि दुसरं पाणी टाकून ते पण मिक्सरवर फिरविते आणि त्याचं दूध तयार करते. आपली ज्वारी सुकली. आता मी ना ती ह्याच्या सुपावाटी अशी पाकडून घेते अशा प्रकारे. तुम्ही पाहू शकता असं पाकलं ना त्याचं साल साल असं पुडी येते. मग हे साल ना असं ताटात काढते आणि ही ज्वारी ना हे पण धुवून घेते नंतर, का तर वरी आणखीन थोडं साल राहिलेलं ते पवून निघल. तर तुम्ही पाहू शकता इतकं निघाले आपलं फुल. तर आपली ज्वारी एक वाटी आणि गहू अर्धी वाटी असं दीड वाटी झालं ते. तर दीड वाटीला मी तिप्पट म्हणजे साडेचार वाट्या पाणी घेतले. मी एक अर्धी वाटी जास्तच टाकलं म्हणजे पाच वाटी पाणी टाकलं. का तर जास्त झालं पाणी तर आपण नंतर गॅसवर ठेवून ते आटवू शकतो, पण कमी पडलं तर आपल्या गहू आणि ज्वारी निब्बर राहू नये म्हणून अर्धी वाटी जरा जास्तच टाकायचं. म्हणून मी दीड वाटीला पाच वाटी पाणी टाकलेलं आहे कुकरमध्ये गरम करायला. आता पाणी उकळलं की आता जे आपण जे सडून घेतलेली ज्वारी आणि गहू आहे ना ते पण धुवून घेतलं मी, का तर धुतल्यास बिवरी त्याच्यात थोडंसं असं साल त्याचं पोहून येतं म्हणून. आणि आता हे धुतलेलं ना मी आता कुकरमध्ये टाकते आणि हे चांगलं हलवून ह्याला टोपण लावून घेते. तर आपला खे ज्वारी आणि गहूचा गहू आपण शिजायला ठेवलेत कुकरला. आता त्याच्या मी फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक एक शिट्टी होऊन देते आणि ते शिजवून घेते. तोपर्यंत मी काय केलं, ते करडी भिजत घातले होते का त्याचं पाणी टाकून दिलं आणि दुसरे पाणी टाकून ते मिक्सरवर असं त्याचं दूध तयार करून घेतलं. तर आता ते दूध आहे ना मी खाली पातेलं ठेवले, वरी आपली पिठाची चाळण ठेवली आणि त्याच्यावर असं टाकून हे गाळून घेते. म्हणजे याचं दूध दूध खाली पडेल आणि चोथाना वरती राहील. मग आणखीन पाणी लागलं, पाण्याचं काही तसं काही नाही, एक अंदाजे तुम्ही दोन तीन वाटे आपलं दूध व्हावं असं पाणी तुम्ही टाकू शकता. मी आता असंच हे गाळून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपलं दूध खाली एक तीन वाटे असेल पाणी हे अंदाजेच. आता मी वरवर पाणी लागेल तसं टाकलं आणि ते गाळून घेतलं. ते दूध तीन दोन तीन वाटे असेल आणि हे वरी चोथा राहिले. हा चोथा ना आता जनावरांना द्यायचा. हा जनावरांना एक खुराक म्हणून खूप पौष्टिक असतो करडीचा चोथा.
तेला तेल जिथं करडीचं घाणा गाळतात ना आमच्या इकडं, तिथं ते तेल गाळल्यानंतर त्याची जी राहिल्या राहिलेली पेंड असते का ती खूप महाग, म्हणजे महाग म्हणजे जनावरांना पौष्टिक असते म्हणून लोकं आवर्जून नेतात ते खाण्यासाठी जनावरांना. आता हा चोथा आहे ना, हा पण मी जनावरांना देणार. आणि आता खालचं दूध आहे ना आपल्या, आता ते गहू ज्वारीची कणी शिजली ना की नंतर त्याच्यात टाकणार, तोपर्यंत मी गूळ खिसून घेते. तर आपले खिचडा शिजलाय. एक फुल गॅसवर दोन शिट्टी आणि बारीक गॅसवर एक शिट्टी होऊन दिली. एक अर्धा तास जवळजवळ लागला मला शिजायला, आपलं खिचडा शिजायला. तुम्ही पाहू शकता आपली अशी ज्वारी पण मऊ झाली, असं बोटाने दाबले की मॅश होती. आणि गहू पण आपला मऊ झाला आहे, असं दो बोटाने दाबला की मॅश होते, तुम्ही पाहू शकता. आणि आपण अर्धी वाटी पाणी टाकलं होतं ते बरं झालं, कारण तुम्ही पाहू शकता जास्त पण आपला घट्ट नाही, जास्त पण पातळ नाही असा झालेला आहे. आणि आता आपण ह्याला आणखीन एकदा शिजवून घेणार आहोत करडीचं दूध टाकून. तर आता ना सुरुवातीला ह्या खिचड्यात ना मी हे मीठ टाकत आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडं मीठ टाकायचे म्हणजे चव येते. ते मी चांगलं मिक्स करू. नंतर गरम आहे तोपर्यंतच आपण खिसून घेतलेला गूळ टाकू. कसं असते गूळ, काही काही गूळ गोड नसते, एक वाटीला एक वाटी बास होतो, पण जर गोडीला कमी असेल तुम्ही खाऊन बघून नंतर टाकू शकता आणखीन थोडासा गूळ, पण एवढा बास होतोय गूळ. माझा गोड चांग गोड आहे, असं गुळावर पण असतं. आता हे गरम ह्याच्यात चांगलं लगेच आपला गूळ वितळला. आता याच्यात ना खोबऱ्याचे असे तुकडे टाकते आणि आपली बडीशोप मी अशी ओबडधोबड उकळात कुटून घेतली ती टाकते. आता हे चांगलं मिक्स करते आणि जे आपलं करडीचं दूध आहे ना ते दूध पण मी याच्यात टाकते. आणि आता ना फुल गॅसवर ह्याला चांगलं एक पाच मिनटं शिजून देते. अशी रटरट होऊस तर आपली शि खीर शिजली पाहिजे, घट्टपणा येऊस तर. आपलं दूध आहे ना कच्चं आहे ना ते दूध, मग ते दूध शिजलं पाहिजे ना, म्हणून मी ह्याला चांगलं शिजून देते आता गॅस फुल करून. आता मी गॅस चालू केला आहे आणि आता ह्याला ना एक पाच मिनटं असं रटरट शिजूस तर, आवाज येऊस तर, जरा घट्टपणा वाटूस तर मला शिजून देते आणि शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते आता. तर मी पाच मिनटं आपली खि खिचडा असा रटरट शिजून दिला, पण असं सतत हलवायचं नाही तर खाली चिटकतं. आता मी गॅस बंद करते आणि तुम्ही पाहू शकता असं हलवल्यामुळं खाली चिटकलेलं नाही. आणि तुम्हाला जरी आता हे पातळ वाटल वाटत असलं तरी थंड झाल्यानंतर हे घट्ट होतं. आता आपण ह्याला थंड करून घेऊ जरा.
असं जर खाली उतरल्यास खाऊन बघायचं एकदा. जर तुम्हाला गोडीला कमी वाटलं तर तुम्ही थोडा गूळ टाकून आणखीन थोडं पाच मिनटं गॅसवर ठेवून आणखीन थोडं गूळ वितळून घेऊ शकता. पण मी गूळ ना असं द वाटी अशी दाबून भरलेली होती खिसल्यावर, त्याच्यामुळं मला गूळ काही लागला नाही. मी खाऊन पाहिला आता तरी मग गोडीला बरं आहे. आता फक्त हे थंड होऊन देते आणि थंड झाल्यासच तुम्हाला दाखवते, कारण थंड झाले जरा घट्ट होते ना हे, म्हणून थंड होऊन द्यायचं. तर आपला खिचडा थंड झाला आहे, तुम्ही पाहू शकता थंड झाल्यास असा घट्ट होतो. मग जर तुम्हाला माझा हा पारंपरिक करडीचा खिचडा ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा प्रकारे हा खिचडा ट्राय करून पहा.